नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय कमी वेळात चविष्ट pavbhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी येथे मी आधीच कांदा, टोमॅटो आणि शिमला मिर्च बारीक चिरून घेतलेली आहे. तसेच बटाटा, फ्लॉवर, मटार, बीट कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहे. आता मी कुकरमध्ये शिजवलेले बटाटा, फ्लॉवर, मटर, बीट यांची पेस्ट करून घेतलेली आहे. pavbhajiसाठी आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर, pavbhaji मसाला आणि आलं लसूण पेस्ट वापरणार आहोत. सर्वप्रथम तेलात जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि शिमला मिर्च टाकून हे मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण गुलाबी रंग येईपर्यंत परतवायचं आहे. शिमला मिर्च व कांदा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. बरेच जण शिमला मिर्च कुकरमध्ये शिजवून मग भाजीत टाकतात, पण जर तुम्ही या स्टेपला शिमला मिर्च टाकली तर त्याचा छान फ्लेवर भाजीला येतो आणि भाजी अगदी चविष्ट लागते. हे मिश्रण चांगले परतून झाल्यावर त्यात चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच मीठ टाकायचे. त्याने टोमॅटो लवकर मऊ होतो आणि आधीच्या मिश्रणात एकजीव होतो. सर्व मिश्रण चांगले हलवून एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर यात बटर टाकायचे आहे. तुम्ही ही स्टेप स्किप देखील करू शकता, पण येथे बटर टाकल्याने भाजीला अजूनच चांगली चव येते. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी काश्मीरी लाल मिर्च पावडर, एव्हरेस्ट pavbhaji मसाला, कसुरी मेथी आणि घरी बनवलेला कच्चा मसाला काढून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण येथे या मिश्रणात टाकणार आहोत आणि हे मिश्रण एकजीव होईपर्यंत चांगले हलवून घेणार आहोत. जरी व्हिडिओमध्ये दिसत नसले तरी या स्टेजला आपण जी आलं लसूणची पेस्ट केली होती तीसुद्धा यात टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कुकरमध्ये ज्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या आणि त्याची पेस्ट करून घेतली होती त्या भाज्या या स्टेपला या मिश्रणात टाकून घ्यायच्या आहे आणि हे मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण हलवल्यानंतर तुम्ही बघू शकताय की या भाजीला किती छान कलर आलेला आहे. काश्मीरी लाल मिर्च आणि बीट टाकल्यामुळे ही भाजी अगदी कलरफुल भाजी झालेली आहे. ही भाजी चवीला देखील तितकीच चांगली लागते. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.